KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. गौण खनिज अवैध वाळू उपसा तात्काळ बंद करा, अन्यथा पत्रकार आंदोलन छेडणार. किनवट तहसील कार्यालयाच्या कार्यकक्षातील गायरान असुरक्षित असून ब्लास्टिंग करून अमर्याद दगडांचे उत्खनन चालू आहे. रेती हे पैनगंगेसह इतर नदी नाल्यातून प्रचंड प्रमाणात उपसा आणि वाहतूक सुरू आहे. मुरमाचेही उत्खनन आणि वाहतूक सुरूच आहे. किनवट, गोकुंदा, इस्लापूर, सिवनी, मांडवी, सारकणीसह अनेक ठिकाणी अवैध धंद्यांनी उच्चांक गाठलेला आहे. त्याची जबाबदारी तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यावर निश्चित करून कारवाई करा, अन्यथा पत्रकारांच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. ज्या ज्या सज्जातून अवैध उत्खनन होत आहे तेथील तलाट्यावर त्यांची जबाबदारी निश्चित करून उत्खनन स्थळांचे पंचनामे करून त्यांच्याकडून नुकसान भरपाई करून घ्यावी, तरच अवैध धंद्यांना लगाम लागणार आहे. किनवट तालुका हा सीमेलगतच्या पैनगंगा नदी पात्रातील भंडारवाडी, पिंपरी, इंदा, पेंदा, भुलचा, मदनापूर, गोकुंदा, कोठारी, तीनफाटा, लक्कडकोट, मारेगाव, खंबाळ्यासह लहान मोठ्या नद्या जशा दाभाडी, दुधगाव, शनिवारपेठ, खेरडा, मलकापूर अशा विविध ठिकाणाहून रेतीचा उपसा आणि वाहतूक चालूच आहे. मुरमाचाही पुरवठा केला जात आहे. वर्षाकाठी केवळ 300 ब्रासचा नाममात्र रॉयल्टी भरणा करून बहुतांश बारमाही वीटभट्ट्या चालविल्या जातात. आपल्या कार्यक्षेत्रातील गायरान जमिनीची भयानक अवस्था आहे. प्लाट व्यावसायिकांनी ते गिळंकृत करण्यावर भर दिला आहे. काही ठिकाणी ब्लॅस्टिंग करून दगड काढला जात आहे. संबंधित तलाट्यास याची पूर्ण माहिती असताना त्यांनी तहसीलदारांना कळवले का? आणि कळवले जर असेल तर तहसीलदारांनी वर्षभरात काय कारवाई केली, असाही पत्रकारांचा सवाल आहे.
तलाट्यांनी तहसीलदारापासून जाणीवपूर्वक माहिती लपवली असावी असा अनेकांचा संशय आहे. रेती, मुरूम, दगड शासकीय जमिनीतून चोरीला जात असेल तर ते रोखण्यात संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांची अकार्यक्षमता दाखविली जाते. त्याची जबाबदारी निश्चित करून चोरीला समर्थन देणाऱ्यावर कारवाई करायला हवी. शासनाची मालमत्ता, गौण खजिन, गायरान जमीन अबाधित ठेवण्यात कर्तव्यामध्ये कसूर केल्यावर तात्काळ कारवाई करा, करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा किनवटच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा दिनांक 3 डिसेंबर रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी कावली यांना दिलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.